नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषदेचा मेगा भरती आणि बहुचर्चित आरोग्य सेवक 50% या एक्झामचा आन्सर की इथे प्रसिद्ध झालेली आहे, मेरिट लिस्ट इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर ZP Jalgaon यांची मेरिट लिस्ट आपण इथे बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो जिल्हा परिषद जळगाव येथील आरोग्य सेवक 50% या एक्झामचे मेरिट लिस्टबद्दल आपण बघणार आहोत. बघा, मराठी पेपर हे 30 मार्काला, English paper 30, general knowledge 30, personal reasoning and numerical ability 30, technical knowledge test 80, 100 question 200 मार्क्सला he exam इथे कंडक्ट करण्यात आली होती. तर Institute of Banking Personnel Selection, Mumbai, Zilla Parishad, Government of Maharashtra. Exam date होती 24th July 2024. Combined list of qualified candidates in descending order of a marks post recruitment of a health work male 50% seasonal spraying field worker. So ही इथे प्रसिद्ध झालेली आहे. सो पहिला कॅन्डिडेट जर आपण इथे बघितला, पहिला कॅन्डिडेट युवराज भागवत डोडसे यांना 170 मार्क्स इथे मिळालेले आहेत. 170 मार्क्सवाला पहिला कॅन्डिडेट इथे आहे. आणि मेरिट लिस्ट आपण इथे चेक केली तर प्रत्येक कास्ट वाईज इथे मेरिट आणि ह्या लिस्ट इथे प्रसिद्ध झालेल्या आहेत. सो सध्या या लिस्टमधून तुम्हाला किती स्कोर आलेला आहे ते तुम्ही इथे चेक करू शकतात. या पुढच्या लिस्टमध्ये पोस्ट वाईज आणि कास्टच्या रिझर्वेशन वाईज मेरिट लिस्ट इथे प्रसिद्ध करण्यात येईल. त्या मेरिट लिस्टनुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा बोलवण्यात येणार. तर ZPच्या वेबसाईटला निरंतर तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. त्या प्रोसेसनुसार तुम्हाला इथे येता येणार आहे.
सो टोटल कॅन्डिडेट्सचे नंबर आपण जर बघितलेत तर टोटल 545 कॅन्डिडेट या प्रोसेससाठी इथे लिस्टमध्ये आहेत. यापैकी जे मेरिटमध्ये आहेत त्या कॅन्डिडेटची सेकंड लिस्ट इथे जनरेट होईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्यांना बोलवण्यात येईल. त्यासाठी झेडपीच्या वेबसाईटला नेहमी निरंतर अपडेट राहणं आणि बघणं गरजेचं आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.